Hello, Pharma Queen चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर O two suspension बोलणार आहोत. आधी आपण O two सस्पेन्शनची बेसिक डिटेल्स माहीत करून घेऊया आणि मग त्याचे युजेस आणि साईड इफेक्ट्स पाहूया. तर O two suspension हे मेडली या कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये असणारे जे कॉम्पोजिशन आहे ते दोन कॉम्पोजिशन आहेत. फर्स्ट आहे ओफ्लॉक्झासिन आणि सेकंड आहे मेट्रोनिडाझोल. तर हे जे ओफ्लॉक्झासिन आणि मेट्रोनिडाझोल आहे ते तुम्हाला प्रत्येकी फाय पाच एम एलमध्ये तुम्हाला ओफ्लॉक्झासिन हंड्रेड मिलीग्रॅम मिळणार आहे आणि मेट्रोनिडाझोल हे दोनशे मिलीग्रॅम असणार आहे. हे जे सिरप आहे ते तुम्हाला सध्याच्या मार्केट प्राइसमध्ये त्र्याऐंशी रुपयेला अवेलेबल होईल किंवा वरती खाली होऊ शकतं. आता हे जे O two suspension आहे हे यूज कसं होतं किंवा त्याचे युजेस काय आहे, साईड इफेक्ट्स काय आहे किंवा डोसेज कसं घ्यायचं हे आता आपण पाहूया. O two suspension हे एक अँटीबायोटिक सस्पेन्शन आहे की जे आपल्याला कोणतेही इन्फेक्शन, स्टमक इन्फेक्शन झालं असेल किंवा कोणते पोटाचे विकार झाले असेल त्यामध्ये तुम्हाला हे डॉक्टर अँटीबायोटिक म्हणून दिलं जातं. की जसेच की तुम्हाला तुमच्या लहान मुलाला जुलाब होत आहे किंवा डायरिया झाला आहे की तर तुम्हाला हे सस्पेन्शन डॉक्टर लिहून देतात. आता हे सस्पेन्शनचे साईड इफेक्ट्स काय आहे, तर हे सस्पेन्शन घेतल्यानंतर कदाचित लहान मुलांमध्ये पोटदुखीचा त्रास होऊ शकतो किंवा उलटी आल्यासारखी होऊ शकते. हे दोन मेजर साईड इफेक्ट्स आहे, यापेक्षा वेगळा काही साईड इफेक्ट्स येऊ शकत नाही. आणि याचे डोसेस, तर डोसेस हे तुमच्या मुलाच्या वयानुसार आणि त्याच्या वजनानुसार ठरवले जातात. तर तुम्ही हे सिरप घेताना तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट करा किंवा एखाद्या फार्मासिस्टशी कन्सल्ट करून त्याचे डोसेस तुम्ही विचारून घ्या आणि त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या मुलाला देऊ शकता. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.